नमस्कार, मी रवींद्र बोटवे. आपल्यासोबत आज आहेत रांजणी गावचे पांडुरंग भाऊ आणि पांडुरंग भाऊंचा अनुभव जे आहे ते म- बाजरी पिकामधला जवळपास पंचवीस ते तीस वर्षाचा आहे आणि ते आपल्याला बाजरीबद्दल एक चार पाच गोष्टी सांगतील, ते आपण ऐकून घेऊ. अं, बाजरी का बाजरी ही पीक जे आहे ते शेतकऱ्यांनी का घ्यावं बरं?
कसं आहे, धान्याची धान्य तर लागतंच आहे आणि जनावरांना चारा होतो, ध्यानात आलं का?
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म,
त्याच्यामुळं मग हे बाजरी पीक चांगलं आहे आणि खायला खायच्या दृष्टीने पण चांगलंच आहे ना.
हम्म. आणि ह्याला एकरी बी किती लागतं?
एकरी पावसाळ्यात तीन किलो आणि उन्हाळ्यात चार किलो.
पावसाळ्यात जास्त कशामुळे लागतं, अं, कमी कशामुळे लागतं?
त्या टायमाला वातावरण तसं असतं. आताचं वातावरण उष्णता राहतं ना, असा फरक आहे.
हम्म. बरं, ह्या पिकाला काही रोग कीड येते का काही?
याला रोगकीड काहीच नाही.
हम्म.
व आता विषय असा आहे का, किडीचा लय तर लय थोडाफार आता चौकडच चालू आहे वातावरणानुसार, नाही तर तशी याला कीड बीड काय नाही.
हम्म. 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 पण बाकीपेक्षा पिकापेक्षा याला कमी कीड आहे,
हा बाकी कमी किडी आणि कमी खर्च आहे आणि कमी कालावधी.
कमी खर्च आहे, कमी खर्च, कमी कालावधी आणि किडे कमी.
हा, कीड कमी.
बरं, एखाद्या शेतकऱ्याला किती उत्पादन होते याचं तुमच्याकडं?
एकरी वीस पोती.
वीस क्विंटल.
हा,
आणि का- काय रेट आहे सध्या? तीस रुपये किलो आहे, म्हणजे तीन हजार रुपये क्विंटल चालू आहे सध्या.
तीस रुपये किलो. हा हा, दहा बारा हजार रुपये खर्च.
वीस त्रिक साठ, साठ सत्तर हजार रुपये देतं आणि दहा बारा हजार खर्च म्हणजे चाळीस पन्नास हजार उडते एकरी.
हा.
चांगले पीक आहे की. धन्यवाद. Plantixवर अशाच व्हिडिओ तुम्ही पाहत राहा.